नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 3 एप्रिल 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 8110, जास्तीत जास्त दर 8110 आणि सर्वसाधारण दर 8110 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 7050, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 43 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 646 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 4286 क्विंटल, कमीत कमी दर 5600, जास्तीत जास्त दर 6127 आणि सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 5485, जास्तीत जास्त दर 5630 आणि सर्वसाधारण दर 5545 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात चाफा, आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 5375, जास्तीत जास्त दर 5975 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3913 क्विंटल, कमीत कमी दर 5350, जास्तीत जास्त दर 5675 आणि सर्वसाधारण दर 5512 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 83 क्विंटल, कमीत कमी दर 5300, जास्तीत जास्त दर 5540 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 5300, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5650 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 2342 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 5670 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 575 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5350 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 257 क्विंटल, कमीत कमी दर 5050, जास्तीत जास्त दर 5460 आणि सर्वसाधारण दर 5200 रुपये प्रति क्विंटल.
अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 3551 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5860 आणि सर्वसाधारण दर 5485 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 4085 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5650 आणि सर्वसाधारण दर 5488 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 143 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5350 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 3 एप्रिल 2024ला हरभऱ्याला जातीनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. कल्याण बाजार समिती जात हायब्रीड, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6100, सर्वसाधारण दर 5950 रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7811 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 5300, जास्तीत जास्त दर 6400 आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, कमीत कमी दर 8110, जास्तीत जास्त दर 8110 आणि सर्वसाधारण दर 8110 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जंबू, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9490 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा, कमीत कमी दर 5170, जास्तीत जास्त दर 8700 आणि सर्वसाधारण दर 6311 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, कमीत कमी दर 5485, जास्तीत जास्त दर 5630 आणि सर्वसाधारण दर 5545 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, कमीत कमी दर 7050, जास्तीत जास्त दर 10000 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 2 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 36,317 क्विंटल आणि आज दिनांक 3 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 46,077 क्विंटल, म्हणजे इथे 9,760 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 2 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8050 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 3 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9000 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 950 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.